नवनाथ महाराज की जय. ती खडक देवळाची बाई छाती दुखत होती, ते बोलली तर तिच्या एका रात्रीतून छाती दुखणं बंद होऊन गेली. <laughs> तेव्हा माझं नाव सखाराम महाराज आहे. मी सारोळ्या गावात वास्तव्य करतो. नवनाथ मंदिरावर पुजारी आहे. आणि ह्या इथे हे गणपती उत्पत्ती पहिल्यापासून या झाडावर झाली. इथे अनेक गावागावाचे भाविक मंडळी दर्शनाला येतात आणि ते आपली जी इच्छा आहे ते संपूर्ण दुरुस्त होऊन आणि उत्सव करतात, भंडारे करतात, अशी भक्ती चालते. आणि हे खूप आनंदी आनंद आज या झाडाला 50 ते 60 वर्षापासून पाहतो आहेत आम्ही. इथेच ह्या बाबाची सेवा करतो आणि फार भाविक मंडळी येतात. असं आमचं या गणेशाचं वास्तव्य आहे. मग भरपूर योगदान हे आता इथे संपूर्ण ज्ञानी लोक पाहून दर्शन करून आणि सुखी होतात. <laughs>